नमस्कार YT family, इथे मी करत आहे पिवळा बटाट्याची भाजी. तर बटाटे शिजवून घेतलेत आणि ते गार झाल्यावर सोलत होते. तर हे सकाळ सकाळच्या टिफिनचं काम म्हणजे खूपच टाईम जातो आहे. बटाटे सोलायचं, शिजवून झाल्यावर कुकर गार व्हायलाच खूप टाईम लागतो. त्यानंतर कुकर गार झाला की बटाटे गार व्हायला टाईम लागतो, त्याच्यामुळे ते साल सोलायला टाईम लागतो. हे पिवळा बटाटा खायला तर खूप आवडतो, पण करायचं म्हणजे टाईम खूप लागतो. बटाट्याची भाजी तर खूप छान होते. असं आत्ता एक बटाटा सोलून झाला आहे एवढ्या 38-40 सेकंदामध्ये. आणि एकदा सोलायला तर खूप छान वाटतं, पण सकाळच्या घाई गडबडीत होत नाही ते लवकर.
बटाटे सोलून
तर अशा प्रकारे सगळे बटाटे सोलून घेतले आणि आता म्हटलं की चिरून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया.
काय?
तर इथे एक कढई घेतली, कढईत तेल टाकलं, तेलात जिरं, मोहरी, कांदा, मिरची टाकली आणि मस्त असं छान परतून घेतलं आणि अजून थोडी मिरची कट केली. हा बटाटा तिखट खूप छान लागतो, मला तरी खूप आवडतो तिखट बटाटा. तर परत मिरची टाकली त्याच्यात अजून कट करून. कांदा, हिरवी मिरची छान भाजून घेतली. नंतर हळद टाकली, हळद आणि मीठ पण टाकून घेतलं, परतून घेतलं थोडं हळदीमध्ये कांदा, मिरची वगैरे आणि चिरलेला बटाटा त्या फोडणीत टाकून दिला. मस्त असा सगळा बटाटा टाकून घेतला त्या फोडणीमध्ये आणि छान असा त्या फोडणीमध्ये हलवून घ्यायचा बटाटा. आणि कोणाला पण न येणाऱ्या मुलीला पण, लहान मुलीला वगैरे ही भाजी येईल, इतकी सिंपल आहे. आमच्याकडे बेळगाव साईडला ही भाजी लग्नात असते, लग्नातली तर खूप छान लागते ही भाजी. आणि कोथिंबीर पण टाकायची या भाजीत, नाही टाकली तरी अशीच खूप छान लागते. मस्त मस्त पूर्ण बटाटा भाजी परतून घ्यायची त्या फोडणीमध्ये. तेथे मस्त मी परतून घेतलं आहे बटाटा. आणि आता चपात्यांची पण तयारी करायची. थोडं झाकण ठेवून वाफून घ्यायचं. तर मस्त असं छान वाफून घेतला बटाटा आणि इथे टिफिनची तयारी चालू होती. मग तेच ते चपाती करायची होती. इथे चपाती तव्यावर भाजून काढते आणि चालू आहे चपाती. सकाळ सकाळची खूपच गडबड असते. टिफिनच्या 4-5 चपात्या करते, भाजी करते आणि नंतर तोपर्यंत संस्कृती उठून जाते. मग काय त्यानंतर करायच्या, मग हे ऑफिसला गेल्यानंतर चपात्या. तर छान अशा मग गरम गरम चपाती आणि ही भाजी खूप छान लागते. पण नाश्ता काही करून जात नाहीत, ओन्ली फक्त चहा पिऊन जातात. त्यामुळे मग हे टिफिनमध्येच भरायचं फक्त. तर इथे अशा प्रकारे टिफिन पण भरून घेतला. पिवळी बटाट्याची भाजी आणि चपाती.
तिखट लागलं का?
कसा वाटला व्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.